प्रेक्षकांना माहीत असेल, देवी चौकात माझं हॉस्पिटल आहे. हे विनय कुंभारे अहमदाबादला असतात, मूळचे सातारचेच आहेत. संगममाहुलीमध्ये मूळ घर आणि साताऱ्यात दुसरीकडे घर आहे. आणि ॲडव्होकेट सौरभ देशपांडे की हे इतिहास तज्ज्ञ पण आहेत, मोडी लिपीचे वाचक आहेत आणि वकील पण आहेत. आता पार्श्वभूमी आजच्या पत्रकार परिषदेची अशी आहे की सातारा शहर हे ऐतिहासिक शहर आहे, राजधानीचं शहर आहे, सर्वांना कल्पना आहे. त्यामुळं सातारा शहराला नुसता भूगोल नाही तर इतिहास पण आहे आणि त्या इतिहासाचं एक आपल्याला गुपित उघड करणारं एक संशोधन वकील साहेबांच्यामुळे झालेलं आहे. आणि माझा संबंध त्यामधला असा आहे की हे माझे भाऊ आहेत, मावस भाऊ, आणि हे माझे मित्र आहेत. या दोघांना एकत्र आणण्याचं काम मी करत आहे. मुद्दा असा की हे विनय कुंभारे म्हणून जे आहेत त्यांचं मूळ गाव संगममाहुली आणि संगममाहुलीमध्ये त्यांचं व्यंकटेशाचं मंदिर आणि वाडा पण आहे. ते त्यांचे वडील आर्मीत असल्यामुळं बरेच वर्ष इथं नव्हते. देशासाठी सेवा करत असताना जवळजवळ पंचवीस तीस वर्ष सातारा सोडून गेल्यानंतर ते ज्यावेळी परत आले, परत आल्यानंतर त्यांनी साताऱ्यामध्ये घर बांधलं काळेश्वरी सोसायटीमध्ये आणि तिथे ते राहत होते. आणि त्यांचंही निधन काही वर्षापूर्वी झालं. आणि हे नोकरी उद्योगधंद्यामुळं भारताच्याही बाहेर काही वर्ष होते आणि साताऱ्यात तर नव्हतेच. तर हे ज्यावेळी साताऱ्यात त्या घरामध्ये आले त्यावेळी त्यांच्या घरामध्ये बाकीचं सामान बघताना एक जुनी पेटी सापडली आणि ती पेटी ज्यावेळी त्यांनी उघडली त्यावेळेला त्यामध्ये अनेक हस्तलिखित, काही मुद्रा, राजमुद्रा वगैरे असलेले कागद सापडले. मग आम्ही ते सगळं असं व्यवस्थित पसरून बघायचा प्रयत्न केला तर आम्हाला वाचता येत नाही मोडी, त्यामुळे आम्हाला काही फार कळत नाही त्यातलं. तर मग तज्ज्ञ माणसं म्हणून मी देशपांडे वकिलांना फोन करून त्यांना त्यामध्ये तिथं बोलवलं. त्यांनी ते बघितलं सगळं. जवळजवळ दीड महिना ते त्याचा अभ्यास करत होते आणि दीड महिना ते अभ्यास करून त्यांनी व्यवस्थित एक मोठी फाईल तयार केली. आज तुम्हाला ती देता येणार नाही, परंतु त्याची सॉफ्ट कॉपी तुम्हाला पाहिजे तर आम्ही देऊ, की जी तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवर किंवा मेलवर बघू शकता. आता त्या कागदपत्रांमधून त्या कागदपत्रामधून अनेक आपल्याला इतिहासाचे कंगोरे, इतिहासाची गुपितं उघड उघडकीला आली असं आपण म्हणू शकतो. त्यामध्ये यांचं जे कुंभारे घराणं जे आहे त्याची महती तर कळलीच आपल्याला, परंतु अत्यंत दुर्मिळ असं ताराबाई महाराज साहेब, शाहू महाराज पहिले, शाहू महाराज दुसरे, त्यांच्यापासून ते दुसऱ्या बाजीरावापर्यंत अनेकांची पत्र आणि अनेकांची हस्तलिखित त्यात सापडलेली आहेत.
आता याबद्दल मी जास्त भाष्य न करता मी या दोघांनाही सांगतो आणि तुम्हालाही नंतर काय प्रश्न विचारेल त्यांना विचारा तुम्ही. मी माझं मनोगत इथं किंवा प्रास्ताविक थांबवतो, परंतु आपल्या शहरामध्ये हा एक मोठा इतिहासाचा उलगडा करणाऱ्या कागदपत्राचा ठेवा आज उघडकीला येतो आहे. त्याला आपण सर्वांनी योग्य ते आपल्या वर्तमानपत्रामध्ये, आपल्या चॅनेलमध्ये त्याला प्रतिनिधित्व करावं आणि त्यातून दुसरं आणि काही इतिहास संशोधनाच्या दृष्टीनं चांगलं निघेल यात मला तिळमात्र शंका नाही. धन्यवाद.
कागद कुठं आहे?
वा वा, फार ब्लर झालं ते.
असं मांडून ठेवायला पाहिजे होतं सलग.
तसं नाही करायचं.
ह्या सगळ्या लोकांनी तुम्हाला वतनं दिलेली आहेत, असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यात काय आहे? हा, ओके, एकच मिनिट.
यांच्याकडे कसं गेलं हे उलगडा झाला.
ते तुमच्याकडे कसे आले तेवढंच.
हा, आधी जर तुमचं नाव सांगून सुरुवात.
हा, बोला सर.
मी मी विनय कुंभारे. मी मूळचा सातारचा. आमचं मूळ गाव हे संगममाहुली. मी सध्या नोकरीनिमित्त अहमदाबादला असतो. मी माझ्या आईवडिलांच्या घरात त्यांचं सगळं साहित्य सामान असंच होतं. ते सगळं शोधता शोधता काही कागदपत्रे सापडली. ती कागदपत्रं मोडीमध्ये लिहिलेली होती. मला ते मोडीचं ज्ञान नाही आहे. मग आम्ही with the help of advocate Deshpande, की जे मोडीचे तज्ज्ञकार आहेत, त्यांच्याकडनं ट्रान्सलेट केली. त्यानंतर आम्हाला हे समजलं की ह्या प्रत्येक पत्रावरती छत्रपती शाहू महाराज, त्यानंतर वेगवेगळे पेशवे यांचे शिक्के पण आहेत. त्यानंतर शाहू महाराजांचं हस्तलिखित जाणीजे तज्ज्ञ म्हणून म्हणजे याला अनुरोध केलेला आहे या लेटरला.
ताराबाईंचं.
ताराबाईंचं एक लेटर आहे. अशा प्रकारे सगळ्या गोष्टी ह्या आहेत. आणि हे प्रकाशात आणायचं म्हणजे एक तर कुंभारे घराण्याचं म्हणजे कुंभारांना किती मान होता ही पहिली गोष्ट. दुसरं, काही ठिकाणी बाजीराव पेशव्यांचा उल्लेख आहे. बाजीराव पेशव्यांनी लिहिलेलं आहे कुंभारांना, व्यंकटेशाचार्य बाळाचार्य कुंभारे यांना, की आम्ही तुमचे सेवक आहोत. पेशवे कोणाला सेवक म्हणतात हे फार क्वचित असं घडतं. तर अशा प्रकारे हा कुंभारे फॅमिलीचा इतिहास आहे.
ठीक. का मोडी भाषा.
हे हे सगळे कागदपत्र मोडीत आहेत. ते भाषांतर केल्यानंतर कुंभारांना असे उद्देशित केलेलं आहे की वेदशास्त्र संपन्न, म्हणजे ते खूप उच्च शिक्षित त्या काळातले असल्यासारखे होते.
आणि त्याप्रमाणे काही प्रसंगानिमित्त त्यांना काही गोष्टी दान दिलेल्या आहेत. देवस्थानं दान दिली आहेत, जमिनी दान दिल्या आहेत, घर दान दिलं आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी, जसं इथं कोडोली आहे, करंज आहे, त्यानंतर खेडमध्ये आहे, कराडमध्ये आहे, वेगवेगळे दान केल्याचे हे सगळे
नेम नेमकं कुणी कुणाला दान केले?
पत्रक आहेत. हे सगळ्यांनी केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यात ताराराणींनी पण आहे, त्यानंतर शाहू महाराजांनी पण आहे, त्यानंतर पेशव्यांनी पण आहे.
कुंभाराने कुंभाराने.
हे सगळं कुंभारांना दान केलेलं आहे. प्रत्येक ह्याच्यात कुंभारांचं कुठं ना कुठेतरी नाव आहेच आहे.
हे इनामी दिलेलं म्हणून.
मी ह्याची रेकॉर्ड्स पुण्याला जाऊन बाहेर काढणार आहे. त्यानंतर काय गोष्टी समोर येतात त्या ह्याच्यावरती पुढची कोर्स ऑफ ॲक्शन डिसाईड होईल.
सर्व सर पत्रांचा कालावधी किंवा ते सालाचा उल्लेख केला तर.
हे सतराशे पन्नास पासूनच्या ते अठराशे पन्नासच्या आसपासचे आहेत.
साधारण किती जमिनी दान केलेल्या आहेत अशा?
ह्या ह्या रेकॉर्ड्सप्रमाणे सात आठ जमिनी आहेत, पण अजून काही मला पर्सनल पत्र सापडली आहेत जे बाळासाहेब हे व्यंकटेशाचार्य बाळाचार्य कुंभारे यांनी लिहिले. लिंब गोव्याला काही लोकांना त्यांनी पत्र लिहिले की तुम्ही शेतसारा दिलेला नाही आहे. त्यानंतर जतमध्ये कुठंतरी लिहिलं आहे की तुम्ही हे याचं हे भरलेलं नाही आहे. पण काय आहे काय नाही आहे मला आज काही माहीत नाही आहे. आणि ह्या गोष्टी जोपर्यंत मला कागदपत्र नि निघत नाही आहेत तोपर्यंत मी काही सांगू शकत नाही. ह्याचंही आता आज काय होणार आहे याचं मला काही माहीत नाही आहे.
आता जिथं
वास्तू म्हणजे राहतं घर जी याची जी वास्तू होती ते माहुलीत घर आहे. फक्त आम्ही आमचा भाग आमच्या नातेवाईकांना दिलेला आहे. बाकी आमचे याच्यातले दोन भाग होते, अजून दोन, ते अजून तसेच पडलेले आहेत. वास्तू पडीक अवस्थेत आहे. वास्तूच्या बाजूला एक रथ उभा होता, तो रथ लोकांनी लाकडं काढून काढून तो पळवून नेला.
हां,
व्यंकटेशाचं मंदिर आणि घाट ते दोन्ही अजून अस्तित्वात आहे. व्यंकटेशाची जवळजवळ सतराशे पन्नास पासूनची ती मूर्ती आहे.
मग आता हे नेमकं
हे सगळं सापडलं. माझी आजी ती साताऱ्यात राहायची कोलटकर आळीला, तर तिच्याकडे एक ट्रंक होती.
हां
तिला त्या कागदांचं काही महत्त्व माहीत नव्हतं, कारण ती अशिक्षित होती.
हां बरोबर.
तर माझे आजोबा एकोणीसशे बेचाळीस साली गेल्यानंतर कोणालाच काही त्यातलं माहीत नव्हतं, ना वडिलांना माहिती होतं ना माझे वडील मोडी जाणकार होते.
हां
तर त्यामुळे हे सगळे कागदपत्र तिनं गाठोड्यात सांभाळून ठेवलेली होती, बांधून ठेवलेली कोलटकर आळीला.
बरोबर. म्हणजे ते कुठं कोलटकर इथल्या?
तिथून ती गेल्यानंतर आम आम्ही काळेश्वरी सोसायटी म्हणजे खेड जे आहे चाहूरमध्ये तिथं राहतो, तर त्या घरात आलेली होती. मी कित्येक वेळा वडला वडिलांनाही विचारलं की हे कागदपत्र लहानपणी मी बघितली होती, त्याचा अर्थ माहीत नव्हता, पण बक्षीस इनामपत्रकं होती एवढं माहिती होतं, त्याचं काय झालं?
ओके. हां
तर ते म्हणले की काय माहीत नाही, ते आपल्याला माऊलीचं काय मिळणार काय नाही माहीत नाही, त्यामुळे त्या गोष्टी सोडून दिल्या.
हां ओके.
मी कित्येक वेळा इव्हन माझा भाऊ दिलीप श्रोत्री आहेत, ते माझी आजी गेली तेव्हा ते त्यावेळेस उप उपस्थित होते तिथं, तर त्यांनाही मी विचारलं की अशी अशी कागदपत्र होती, तुम्हाला माहिती आहेत का कुठं होती ती?
हां हां
तर तेही म्हणले की मला माझ्या काही पाहणीत आलेली नाही आहे.
हां हां हां
तर असंच घर शोधता शोधता मग कारण माझे वडील तीन वर्षापूर्वी गेले, ते गेल्यानंतर इथं कोणीच आम्ही राहत नाही आता.
हां.
तर ते घरातल्या वस्तू एक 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 शोधायला म्हणून मी आता या मागच्या महिन्यात आलो होतो. ते शोधता शोधता ह्या गाठोडं मला सापडलं ते स खेडच्या घरी.
हां. म्हणजे खेडच्या घरी.
आणि ते सापडल्यानंतर मला त्यातलं ज्ञान काहीच नाही, कारण ते मोडीत होतं.
हां. ओके.
मग मी माझा बंधू मावसभाऊ संदीप श्रोत्री, डॉक्टर संदीप श्रोत्री यांच्याशी मी शेअर केलं. तर तो म्हणला आहे ना आपल्याकडे मोडीत वाचणारे, तर हे सौरभ देशपांडे ॲडव्होकेट आहेत, त्यांचं नाव सुचवलं.
हं. हं.
मग त्यांना त्यांना फोन केला तर ते सुदैवानं दुसऱ्या दिवशी यायला तयार झाले. ते जर आले नसते आठवडाभर तर मी परत अहमदाबादला गेलो असतो, ह्या मॅटर तसाच दबला गेला असता.
ठीक आहे.
ठीक आहे.
ॲक्च्युली माहुलीचं नाव काहीतरी पूर्वी परशुरामपुरम का असं काहीतरी होतं.
हं, हं, हं.
औंध संस्थानचे स्टॅम्प पेपरच आहे त्या.
आहे
औंध असं लिहिलेलं.
हे गॅझेटियर वगैरे काय आहे?
हा हा स्टॅम्प पेपर आहे, स्टॅम्प पेपर औंध संस्थानचा.
स्टॅम्प.
आणि संगम माहुली हे औंध संस्थानाच्या अंतर्गतच गाव होतं.
हं.
हो.
ते.
मला ह्याच्या ओरिजिनल प्रती असतील ना तर त्या.